एकीकडे माणसामधील माणुसकी, नातेसंबंध पराकोटीच्या पलीकडे गेलेच. आपण पाहतो अनेक नवजात अर्भके कचरा कुंडीत टाकतात. अशा अनेक घटना आपण पाहत असताना वानरणीच्या मृत्यूनंतर दुसऱ्या वानरणीने त्या नवजात पिल्लाचा केलेला स्वीकार माणसाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा आज झाला.
नर गेला तर काय वाटत नाही.
अनोळखी वानरीच्या कुशीत विसावलेलं पिल्लू.
आई.
मौजे वाकुर्डे बुद्रुक येथील शेतकरी दिनेश बाबूराव जाधव राहणार वाकुर्डे बुद्रुक पडळवाडी येथे रस्त्याच्या कडेला शॉक लागून एक मादी वानर मृत्यू झाल्याचं दूरध्वनीवरून जाधव यांनी सांगितलं. त्यानुसार अनिल वाजे वनपाल बिळाशी यांनी तात्काळ वनरक्षक Kusgaon Swati Kokare, Dattatray Shinde, Beur rescue team Shirala, Shivaji Sawant प्राणीमित्र प्राध्यापक सुशील कुमार गायकवाड तात्काळ घटनास्थळी जाऊन अनिल वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली मृत वानराचं विल्हेवाट लावली.
नाही ऊन पडतंय.
यावेळी त्यांच्या पिल्लास सुखरूप रेस्क्यू करून त्याची वैद्यकीय तपासणी करून त्या पिल्लास त्याच कळपात सोडण्यासाठी आजूबाजूच्या परिसरात फिरून पाहिलं असता तो कळप आढळून आलेला नाही. तथापि सदरचं वानर पिल्लू पूर्णपणे तंदुरुस्त असल्याने त्या पिल्लास दूध पाजून दुसऱ्या वानराच्या कळपाजवळ सोडलं असता कळपातील एक मुख्य मादी झाडावरून खाली उतरली आणि त्या वानर पिल्लास अलगद उचलून झाडावर घेऊन गेली. झाडावर बसून त्या पिल्लास कुठे इजा वगैरे झाली नसल्याचं तपासणी करून त्या पिल्लास लगेच आपलं दूध पाजलं. सदरची मोहीम राबवत असताना प्राणीमित्र प्राध्यापक सुशील कुमार गायकवाड सर यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि 20 वर्ष करण्याचा अनुभव आज कामाला आला असल्याचं गायकवाड सरांनी सांगितलं. दरम्यान कालच सायंकाळी बांबवडे येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत एक माकड जखमी झालं होतं. त्या माकडांना इजा झाली होती, तसेच कुत्र्यांनीही तिच्यावर हल्ला केला होता. ही माहिती बांबवडे गावचे शेतकरी राजेश साळुंखे यांनी फोनवरून वनविभाग शिराळाचे अधिकारी यांना कळवली. म्हणून विभागाचे अधिकारी व प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड यांनी घटनास्थळी जाऊन ते माकड पकडून त्याला उपचारासाठी शिराळा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये घेऊन आले. दवाखान्यातील डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे शिराळ्यामधील डॉक्टर सुशांत शेणकर यांना बोलावून घेतलं.
नाही, 2 मिनिटं जरा.
त्यांनी उपचारासाठी घेतलं असता त्या माकडाचा मृत्यू प्रवासात झाल्याचं निदर्शनास आलं. लगेच त्या माकडाच्या पिल्ल्याला बाजूला करून त्याला काही इजा झाली नाही का बघितलं. ते सुखरूप असल्याचं निदर्शनास आल्यावर प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड यांनी त्याला दूध पाजून त्याला वनविभाग क्षेत्रामधील एका वानराच्या कळपामध्ये सोडण्याचा प्रयत्न केला, पण रात्र असल्यामुळे त्या माकडाने त्याला घेऊन गेले नाही. त्यामुळे त्याला रात्रभर 2 तासाच्या अंतराने दूध पाजणं आवश्यक असल्याने आणि मित्र सुशील कुमार यांनी रात्रभर 2-2 तासाच्या अंतराने त्याला दूध पाजून दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजता वनविभाग शिराळा या ठिकाणी एक माकडाचा कळप असलेल्या ठिकाणी त्या पिल्लाला त्या कळपाच्या स्वाधीन करण्याचा निर्णय वन अधिकारी व प्राणीमित्र सुशील कुमार गायकवाड यांनी घेतला.
सर, झालं.
ते माकडाचं पिल्लू त्या ठिकाणी ठेवलं. त्या ठिकाणावरील माकडांनी ते पिल्लू लगेच घेऊन गेले.
होय.
माझ्याकडे व्हिडिओ बरोबर झालाय सगळा. आता उघडला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.